बोळेगावात माणिकादेवी आणि नागदिवाळी महोत्सव उत्साहात साजरा. ब्रह्मपुरी तालुक्यातील बोळेगाव येथील माना समाज बांधव आणि गावकऱ्यांच्या सहकार्यातून दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या थाटामाटात माणिकादेवी आणि नागदिवाळी महोत्सव दिनांक बावीस आणि तेवीस डिसेंबरला हनुमान देवस्थान परिसरात संपन्न झाला. या महोत्सवाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्या दिवसाची सुरुवात सकाळी हरिपाठ, रामधून, भजन आणि मानिकादेवी पूजनाने झाली. या प्रसंगी काढलेल्या प्रभात फेरीत हजारो भाविक भक्त सहभागी झाले. यासोबतच भजन दिंडी आयोजित करण्यात आली आणि महिला व युवतींनी पिवळे वस्त्र परिधान करून लेझिम पथकावर आदिवासी पारंपरिक वारसा जपत नृत्य सादर केलं. आज आरोग्य शिबिरासह प्रवचन, गोपालकाला आणि महाप्रसादाने दुपारी दोन वाजता कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तर रात्री पाहुण्यांच्या मनोरंजनासाठी नऊ वाजता त्याग प्रेमाचा या मराठी तीन अंकी नाट्यप्रयोगाचं आयोजन करण्यात आलं.
नमस्कार, अ, मी सध्या ब्रह्मपुरी तालुक्यातील बोडेगावात आहे. गेल्या दोन दिवसापासनं अ, बोडेगाव येथील माना समाजाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून नागदिवाळी महोत्सव मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरा केला जात आहे. या ठिकाणी अ, विविध कार्यक्रमाची रेलचेल सुरू असते. त्याच्यात सांस्कृतिक कार्यक्रम असतील, नाटक असेल, अ, महाआरोग्य शिबिर असेल, यापेक्षा काही आदिवासी जे पारंपरिक नृत्य आहे ते सुद्धा म्हणजे वेगवेगळ्या रांगोळी स्पर्धा असे आयोजन केले जात आहे. गेल्या अनेक वर्षाची परंपरा या गावात कायम जरी असली तरी पण या समाजानं आज मोठं अ, कार्य म्हणावं लागेल. या ठिकाणी अ, पारडगाव येथील पी एस सीतर्फे महाआरोग्य शिबिराचा आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. म्हणजे गोरगरीब घटकातील नागरिकांना आरोग्य सेवा मिळावी ह्या या उदंत हेतून या समाजानं अ, या ठिकाणी हे आरोग्य शिबिर आयोजन केलं आहे. आपल्यासोबत अ, थेट पी एस सीच्या डॉक्टर्स आहेत, आपण थेट जाणून घेणार आहोत या आरोग्य शिबिरामध्ये अ, रुग्णांची कोणती कोणती चा तपासणी या ठिकाणी होणार आहे. अ, तर मॅडम काय सांगाल या?
अ, आज आपण बोडेगाव इथे आरोग्य सेवा देत आहोत. त्यामध्ये आपण विविध प्रकारचे तपासणी करत आहे. त्यामध्ये बी पी, शुगर, अ, आजकाल आपण बघत आहोत की बी पी, शुगर यांचे जे प्रमाण आहे ते खूप कॉमन झालेले आहे, म्हणून आपण त्यांना हे सेवा देणार आहे. त्याचप्रमाणे रक्त तपासणी, अ, सिकल सेल तपासणी, अजून विविध तपासणी आपण या शिबिरामध्ये करणार आहे आणि लोकांना सेवा पोहोचवणार आहे.
धन्यवाद. काय सांगाल दोनाडकर?
सर, बोडेगाववासियांची अशी मागणी होती का आम्हाला आरोग्य शिबिर मिळावं, म्हणून आमचे वैद्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंडेल सर तसेच डॉक्टर सुखदेव मॅडम यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत बोडेगाव येथे आरोग्य सुविधा सुविधा कशी पुरवण्यात येईल आणि तळागाळातील लोकांपर्यंत कसे हे सेवा जाईल याकरिता सर्व कर्मचाऱ्यांमार्फत यामध्ये डॉक्टर देवयानी मॅडम तसेच इतर आरोग्य कर्मचारी. इथं आम्ही ज्या काही सुविधा आहेत मोफत शासनाकडून, रक्त तपासणी आहे, सिकलसेल तपासणी आहे, बी पी शुगरची तपासणी आहे आणि एक्सरा जे सा हृदयाचा एक्सरा जो आहे, संदर्भित सेवा, याच्यामध्ये पुन्हा मोफत औषधी वाटप आहे आणि इतर काय ज्या औषधामार्फत आहे जे रुग्ण लांबपर्यंत दवाखान्यात जाऊ शकत नाही त्यांच्या त्यांना इथं सुविधा मिळावी हे आम्ही इथं प्रयत्न करू आणि एवढे बोलून माझे दोन.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.